नमस्कार. शांतीबन वृद्धाश्रम हा यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आणि ज्योती तुझंही स्वागत. तर आज मी नवीन पाहुणी खास मला हिची ओळख करून द्यायची म्हणून मी इथे आली आहे.
Thank you madam.
शांतीबन ओल्ड एजमध्येच आम्ही आहोत आणि नवीन पाहुण्यांचं स्वागत करण्याचं एवढंच की ती जी माझ्याकडे मुलगी आहे, जसं आम्ही शांतीबन MentalHealthCare centre चालवतो, तर त्याच्यामुळे ॲज अ सायकॅट्रिक म्हणून ती आमच्याकडे आली होती. तिला सायकॅट्रिक म्हणजे सायकॅट्रिक आपण म्हणू शकत नाही, कारण जेव्हा ती आली ती खूप डिप्रेशन, म्हणजे तिला काहीच कळत नव्हतं. ती तिच्या धुंदीमध्येच बसायची, ती कोणाशी बोलत नसायची. म्हणजे तिला कुणी काय सांगायला गेलं की अचानक हायपर होणं, त्यांच्यावर आरडाओरडा करणं, कोणाचंही ऐकत नव्हती. तर त्यामुळे तिच्या फॅमिलीने जो डिसिजन घेतला, थोडक्यात तिच्या वडिलांनीच, अगदी ग्रामीण भागात राहणारे, ग्रामीण भागात शिकलेले, पण खूप वेल अँड गुड आहे ती. आणि तसं सांगायला गेलं तर ती एरोडा मेंटल हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस ॲडमिट होती, ट्रीटमेंट चालू होती. आणि जेव्हा एखादा मनोरुग्ण एरोडा मेंटल हॉस्पिटलला ॲडमिट होतो, तर बऱ्याच वेळा त्याला, जेव्हा तो मनोरुग्ण असतो तेव्हा त्याला स्वतःची हायजीन मेंटेन करता येत नाही. अशा वेळेस एरोडा मेंटलमध्ये साहजिकच आहे, केसांचा गुंता काढणं, केस स्वच्छ ठेवणं हे प्रत्येकाला जमत नाही. तिचे केस खूप लॉंग होते आणि तिथे केस कटिंग केले, बरोबर ना?
हां.
तिथे पूर्ण तिचे केस कटिंग केले. आणि त्याच्यानंतर ती एरोडा मेंटलचा रूल असा आहे की 2 महिने ठेवल्यानंतर काही दिवसांनी त्या व्यक्तीला तुम्ही घरी घेऊन जायचं आणि त्याला घरचं पण एक फील आला पाहिजे, घरच्या फॅमिलीसोबत राहता आलं पाहिजे, हा त्यांनी रूल केलेला आहे आणि तो योग्यच आहे. कारण एरोडा मेंटलची कंडिशन अशी की एकदा नातेवाईकांनी सोडलं तर तिथे पुन्हा ती व्यक्ती डोकवायला सुद्धा जात नाही, की जसे की त्याचे नातेवाईक. पण आता ती रिस्पॉन्सिबिलिटी नातेवाईकांवर सोपवली, ही खूप चांगली गोष्ट केली आहे. तसंच ज्योती आहे, तिलाही एरोडा मेंटलमध्ये तिच्या वडिलांनी ठेवलं होतं, कारण सुरुवातीची कंडिशन खूप बॅड होती. आणि त्याच्यानंतर ती पुन्हा डिस्चार्ज केल्यानंतर शांतीबनमध्ये आली, कारण वडिलांचं असं म्हणणं होतं की ती हायपर आहे, घरी लेडीज कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे पुरुष, मी काय करणार तिचं, त्यामुळे तिला मी इथे ठेवत आहे. तर शांतीबन मेंटल हेल्थमध्ये त्यांनी निवड केली आणि तिथे त्यांना ठेवण्यात आलं. तर त्याच्यानंतर तिला ट्रीटमेंट चालू, एरोडा हॉस्पिटलमध्ये तिला ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट दिल्यानंतर काही दिवस तिथनं डिस्चार्ज करून घरी घेऊन जायला सांगतात, कारण ॲडमिशन प्रोसिजर 1 ते 2 महिनेच असती, जोपर्यंत ट्रीटमेंट असते तोपर्यंत. पण तरीही ती स्टेबल नव्हती झाली, म्हणून तिच्या वडिलांनी शांतीबन MentalHealthCare सेंटरमध्ये ठेवण्याचा विचार केला. त्याच पद्धतीने ती शांतीबनमध्ये आली, तिच्यावर उपचार झाले, तिचं काउन्सलिंग, मेडिटेशन्स, रोजच्या रोज ह्या ॲक्टिव्हिटी होत होत्या. ज्योती, तू सुरुवातीला जेव्हा डिप्रेशनमध्ये गेली किंवा तुला जो त्रास चालू झाला तर तो म्हणजे किती दिवस होता त्रास?
2-3 महिने.
2-3 महिने तू डिस्टर्ब होती.
हां.
डिस्टर्ब होण्याचं कारण एवढंच आहे की सडनली तिची आई एक्सपायर झाली. आणि आई कशाने गेली?
मग हार्ट अटॅक आला.
हार्ट अटॅक आला.
हां.
आईला मेजर अटॅक आला आणि त्या अटॅकमध्येच आई एक्सपायर झाली. आणि आपल्या आयुष्यात आई नाही आहे असा विचारही आपण करू शकत नाही. आणि अजून ती वयाने खूप मोठी नाही आहे. तिचं शिक्षण 12वी सायन्स झालं आहे, सायन्सच ना.
सायन्स. हां, सायन्स.
आणि तिच्या आयुष्यात जी घटना घडली की आई तिची स्वतःची जन्मदाती आई कार्डियाक अरेस्ट बसला, थोडक्यात हृदयविकाराचा झटका आला आणि त्या सडनली गेल्या. तेव्हापासून ती खूप डिस्टर्ब, डिप्रेशन्स, म्हणजे तिला काहीच सुचत नव्हतं की आपण काय करतोय. तुला सुरुवातीला काय त्रास होत होता? म्हणजे जेव्हा हे तुला कळलं की आई नाहीये तेव्हा तुला काय त्रास झाला?
म्हणजे मला असं काय
म्हणजे तुला वडिलांनी ट्रीटमेंट चालू केली म्हणून विचारते की असं तुला म्हणजे घरातले सगळे ओळखू येत होते ना?
दु हां.
डिस्टर्ब फार वाटलं, एकटं एकटं वाटलं की आता कुणीच नाही आपल्याला, थोडक्यात तसंच ना, दुःख झालं.
खूप दुःख झालं मॅडम. हं.
आणि हे सगळी कंडिशन बघून वडिलांनी तिला एरोडा मेंटलला टाकलं, कारण वडिलांनी योग्य तोच डिसिजन घेतला, कारण त्याचं अजून तिला त्रास वाढत वाढत गेला असता, कारण योग्य वेळी ट्रीटमेंट होणं पण महत्त्वाचं आहे. तर त्याचप्रमाणे तिची ट्रीटमेंट चालू केली आणि तिथून 2 महिन्यानंतर, तू 2च महिने ॲडमिट होती ना एरोडा मेंटलला, आणि तिथून डिस्चार्ज केल्यानंतर त्यांनी इथेच आणलं.
हां. हो. घरला गेले.
आणि इथे आणल्यानंतर सुरुवातीला 2 महिने आम्ही तिला ट्रीटमेंट दिली, कारण तिला तेव्हा गरज होती, खूप शांत असायची, फक्त तिला आम्ही जेवढं सांगू तेवढंच ती काम करायची. आमचे ते ग्राफ्टिंग, त्याच्यानंतर फुलं बनवणं, डेकोरेशनची राख्या बनवणं, कापडी पिशव्या शिवणं, ती खूप सगळ्यांमध्ये विणकाम करणं, सगळ्यांमध्ये ना जेवढ्या लेडीजचा ग्रुप होता सगळ्यांमध्ये ॲक्टिव्ह आणि खूप छान होती.
विणकाम करणं.
आणि त्यामुळे मग मला असं वाटलं की तिला अजून आपण ट्रीटमेंट तर ऑलरेडी तिची सायकेट्रिकची संपली, कारण तिला कोणताही क्रोनिक आजार नाही आहे, तो अचानक धक्क्याने, धक्का सहन न झाल्याने तिला सायकेट्रिक सिम्पटम्स चालू झाले होते, आठवण आहे ना, भास होणं आईचं.
ते आठवण येणं सारखं हे पण
तर त्यामुळे त्याच्यानंतर तिला इथे शांतीबन वृद्धाश्रमात इथे ठेवलं, कारण इथे सगळ्या तिच्या आईपेक्षा जास्त वयाने असणाऱ्या आजी आहेत, आजोबा आहेत, आणि तिला त्यामुळे सगळ्यांमध्ये तिची आईच दिसती.
आजी आजोबा आहेत.
आणि ती इथे खूप छान एकोप्याने सगळ्यांशी राहतीये. आणि आश्चर्य म्हणजे तिला आता सध्या कोणतेही मेडिसिन चालू नाहीये. आणि जसं तिला आम्ही इथे आणलंय तर तिला आम्ही जबाबदारी दिली की आजी आजोबांच्या सगळ्यांचे मेडिसिन्स देणं, त्यांची सेवा करणं, की कोणाला पाणी हवंय, कोणाला काय हवंय, ती खूप छान प्रकारे काळजी घेते. म्हणजे ती ह्या सगळ्या परिवारामध्ये ना स्वतःचं दुःख खरंच विसरली आहे, कारण तिला आता मी मनोरुग्ण नाही म्हणू शकत किंवा तिचे वडील पण नाही.
वडील आत्ता मागच्या महिन्यात भेटायला आले होते, त्यांना ज्योती ओळखूच नाही आली की ते म्हणे मी कशा प्रकारे तिला आणलं होतं आणि आता ती किती बदल झालाय तिच्यामध्ये. कारण जेवढे आपण चांगल्या माणसांमध्ये अशा मेंबरला ठेवू तेवढे ते इम्प्रूव्ह होतात. आणि सगळ्यांना दुःख आहे, तिलाही डोंगरा एवढं दुःख आहे, पण आज ह्या सगळ्या आजींकडे पाहून तिचं दुःख अगदी छोटंसंच झालं आहे, हो ना?
विसरून गेलं. हां.
आणि ती खूप खुश आहे. तर खरोखर अशा व्यक्तींच्या आयुष्यात काहींचे स्वभाव फार सेन्सिटिव्ह असतात की जसे की ज्योतीसारखे अघटित घटना घडली की त्या गोष्टी आपण मरेपर्यंत अस्मरणीय आहे, सहनही नाही करू शकत आणि विसरूही शकत नाही.
सहनच करू शकणार.
म्हणजे मरेपर्यंत या गोष्टी न विसरणाऱ्या आहेत. पण ज्योती ह्यातनं बाहेर आली आहे आणि आज मनोरुग्ण म्हणून तिच्यावरचा आम्ही पूर्ण स्टॅम्प काढून टाकलेला आहे आणि ती नॉर्मल आयुष्य जगतीये. कालांतराने तिचे वडील किंवा आमची शांतीबन फॅमिली एखादा चांगला मुलगा बघून आम्ही तिचं लग्नही लावून देऊ, तिची इच्छा असेल तर.
इथलं वातावरण पण खूप छान आहे.
आणि छान, तुला आवडतं. तर अशी ही आमची ज्योती आहे.
हो.
तर आमचा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अजून काय सांगायचं?